राज्यात सोलापूर शहरासह पंचेचाळीस शहरांमध्ये दुचाकी स्वारांसह पाठीमागं बसणाऱ्या सहप्रवाशालाही पुन्हा हेल्मेट सक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग येथे सर्वाधिक अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे तिथे हेल्मेटची सक्ती आवश्यक आहे. पण महानगरपालिकेच्या हद्दीत हेल्मेट बंधनकारक नाही. त्यामुळे सोलापूर शहरात हेल्मेट सक्तीच्या निर्णयाला संभाजी ब्रिगेडच्या वतीने विरोध करण्यात आला आहे. महाराष्ट्र मोटार वाहन नियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे एकोणतीस प्रमाणे दुचाकी वाहन चालकांनी हेल्मेट वापरणे सक्तीचे असले तरी महाराष्ट्र मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या कलम दोनशे पन्नासनुसार महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्व दुचाकी चालवणाऱ्या अथवा मागे बसलेल्या व्यक्ती पन्नास क्युबिक सेंटीमीटरपेक्षा कमी क्षमतेचे इंजन बसवलेल्या दुचाकी मोपेड चालवणाऱ्या व्यक्तींना हेल्मेट सक्ती लागू होणार नाही असा नियम आहे. तसेच सोलापूर शहरात गेल्या एक दोन वर्षापासून जड वाहतुकीस सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत बंदी घालण्यात आलेली आहे. शहरातील वाहनांचा वेग अत्यंत मर्यादित असतो. त्यामुळे शहरात अपघाताचे व अपघातातील मृत्यूचे प्रमाण अत्यल्प असून शहरातील वर्दीच्या ठिकाणी दोन दोन हेल्मेट वागवणे अवघड आहे. त्यामुळे सोलापूर शहरांमध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे.
सोलापूर शहरासह राज्यातल्या पंचेचाळीस शहरामध्ये राज्य शासनाच्या वतीनं दुचाकी स्वारांना हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करण्याचे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये दुचाकी स्वार सोबत जो पाठीमागं व्यक्ती बसलेला आहे त्याला सुद्धा हेल्मेट सक्तीचं करण्यात आलेलं आहे. त्यास त्या संभाजी ब्रिगेडचा सक्त विरोध असून जर हेल्मेट सक्तीचं केल्यास तर हेल्मेट वावग वागवणं खूप अवघडीचा प्रश्न आहे. कारण जर पालक आपल्या विद्यार्थ्यांना शाळेला सोडायला आणायला नेलास तर तो हेल्मेट ठेवायचं कुठं, ऑफिसमध्ये जर गेलात तर ऑफिसमध्ये ते हेल्मेट ठेवायचं कुठं, असा हा प्रश्न आहे. मुळातच सोलापूर शहरामध्ये जड वाहतुकीस सकाळी सहा ते संध्याकाळी दहा या दरम्यान बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळं शहरामध्ये अपघात होण्याचं प्रमाण अत्यल्प कमी आहे आणि त्या अपघातामुळे मृत्यूदर सुद्धा अत्यंत कमी आहे. मुळातच महानगरपालिका हद्दीमध्ये महाराष्ट्र मोटर अधिकार कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे एकोणतीस नुसार हेल्मेट सक्ती हे गरजेचं असलं तरी मोटार वाहन अधिकार कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम दोनशे पन्नास नुसार महानगरपालिका हद्दीमध्ये असं कुठलाच हेल्मेट सक्तीचा नियम नाही आणि तुम्हाला हेल्मेट सक्ती करता येत नाही. त्या नियमाचा आधार घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर केले की सोलापूर शहरामध्ये आगामी काळामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये. जर केलीच तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
या हेल्मेट सक्तीच्या कायद्याअंतर्गत जे कायदा काढलेला आहे नवीन, त्यानुसार जर हेल्मेट सक दंड भरायला जर पैसे कुणाकडे नसतील तर डायरेक्ट अटक वॉरंट आहे, म्हणून त्या खाली गैरवापर पण ह्या कायद्याचा होत आहे. असा कुठला गुन्हा हेल्मेट नसल्यावर की अटक वॉरंट काढण्याचा आहे. दरोडे चोरी केली तरी त्यांना अटक लवकर होत नाही आणि हेल्मेट नसलं तर लगेच अटक. हा चुकीचा कायदा आहे. त्याचबरोबर महापालिका हद्दीत असे कुठेही वाहतूक जोरात तीस चाळीसच्या वर स्पीडमध्ये मध्ये नसते आणि एखाद्या फॅमिलीला घेऊन जात असताना किंवा ऑफिसला कामाला येत असताना ते हेल्मेट त्यांनी कुठं ठेवायचं, त्याची जिम्मेदारी शासन घेणार का वेळोवेळी चोरी झाल्यावर? एखादी मोटरसायकल चोरीला गेली तर वर्षभर मिळत नाही आणि मिळतच नाही, तर हेल्मेट कुठं हुडकून देणार आहे त्यांनी? त्यामुळं हा कायदा महानगरपालिका हद्दीत सोलापूरच नाही तर महाराष्ट्रातील ज्या ज्या शहरात केलेला आहे त्या शहरातच त्यांनी लागू करू नये. आणि महानगरपालिका हद्दीत मगाशी अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे कलम दोनशे पन्नास नुसार हेल्मेट सक्ती लागू होत नाही, त्यामुळं हा कायदा इथं अंमलात आणू नये एवढीच जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. आणि जर यावर जिल्हाधिकाऱ्यांनी विचार केला नाही किंवा कायद्यात अंमलबजावणी केली तर संभाजी ब्रिगेड स्टाईलने आमचं उत्तर राहील त्याला. जय जिजाऊ.